शुभ सकाळ मंडळी, कसे आहात? आज मी तुम्हाला घावण तांदळाची आणि गव्हाच्या पिठाची डोसा भाकरी कशी बनवायची त्याच्यासाठी मी तूप घेतलेलं आहे एक चमचा आणि एक चम एक थोडंसं मीठ घेतलेलं आहे, एक एक वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी तांदळाचे पीठ, दोन्ही सगळं मिश्रण व्यवस्थित पाण्याने मिक्स करून घ्यायचे. डोशाप्रमाणेच पण थोडंसं जाडसर बनवायचे. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून पाणी घालून असं एकदम बॅटर बनवून घ्यायचे याचं. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी. आणि आता मी तुम्हाला भाकरी कशी बनवायची, घावण किंवा डोसा भाकरी कशी बनवायची ते दाखवते. त्यासाठी मी ॲल्युमिनियमचा तवा घेतलेला आहे हा, आणि तो मी गरम करत ठेवलेला आहे फुल आचेवर. आणि तो गरम झाला की नाही ते कसं बघायचं, त्याच्यावर पाणी टाकायचं थोडंसं. बघा मी टाकते थोडंसं असं गरम पाणी टाकायचं हाताला घेऊन, आणि पाणी त्याच्यावर पसरलं पाहिजे. आता समजायचं की हा तवा व्यवस्थित गरम झाला. एवढा तवा गरम झाला पाहिजे तरच ती भाकरी निघते. आणि आता गॅस थोडा मंद करायचा, मीडियम करायचा आणि ही भाकरी टाकून घ्यायची. अशी हाताने व्यवस्थित फिरवून घ्यायची. हात भाजत नाही, काळजी करू नका, नाही भाजत. अशी व्यवस्थित भाकरी. आणि आता पाण्याचा हात फिरवून एक्स्ट्राचं तो पीठ काढून घ्यायचं आणि झाकण ठेवून अगदी तीस सेकंदपर्यंत ठेवायची आणि दुसरी बाजू पलटून घ्यायची. जास्त वेळ शिजवत ठेवायची नाही. अशा ह्या फटाफट झटपट होणाऱ्या भाकऱ्या आहेत. अशा मी दुसरी एक घालो करून दाखवते. बघा अशा प्रकारे मी दुसरी करते. ही अंड्याच्या ऑमलेटबरोबर, बुर्जीबरोबर, बटाट कांद्याची भाजी किंवा चहा, नाश्त्याला दूध, कशाही बरोबर ही भाकरी खाता येत आणि एकदम मस्त लागते. व्हेजिटेरियन असतील तर दूध, बटाट कांदा भाजी, व्हेज कुठलीही भाजी, नॉनव्हेज खाणार असतील तर भुर्जी किंवा ऑमलेट हे कॉम्बिनेशन आहे त्याचं. अशा प्रकारे मी दुसरी पण बनवून घेतली. आणि व्हेज खाणार असतील तर बटाट कांद्याची भाजी. बघा अशा प्रकारे मी दुसरी बनवून घेतली. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, विसरू नका. बघा ही दुसरी ही भाजी बनवून घेतली, भाकरी सॉरी भाकरी बनवून घेतली.
अशा प्रकारे सगळ्या मी भाकऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. बघा अशा प्रकारे मऊ लुसलुशीत अशा तांदळाच्या भाकऱ्या घावण आपले रेडी आहेत. तुम्हीही बनवा, बघा मला कमेंट्स करून नक्की सांगा कशा झाल्या ते. धन्यवाद.